नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अखेर अंगणवाडी शिक्षकांच्या मानधनवाढीला मिळाला ग्रीन सिग्नल. अंगणवाडी शिक्षकांच्या मागण्या होणार तातडीने पूर्ण. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. केंद्र व राज्य सरकारच्या कामगार विरोधी धोरणांचा निषेध करत आयटक प्रणित अंगणवाडी कर्मचारी युनियनने विविध मागण्यांसाठी जिल्हा परिषदेसमोर धरणे आंदोलन केले. देशव्यापी संपाच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील शेकडो अंगणवाडी सेविका व मदतनीस या आंदोलनात सहभागी झाल्या होत्या. आंदोलकांना अडविण्यात आल्यामुळे त्यांनी गेट ओलांडून मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांच्या कार्यालयासमोर निदर्शने केली. दरम्यान महिला व बाल कल्याणच्या सुवर्णा जाधव यांनी आंदोलनकर्त्यांना चर्चेसाठी पाचारण करून काही मागण्या तातडीने सोडवण्याचे आश्वासन दिले. कॉम्रेड प्राचार्य राम बायती यांच्या नेतृत्वात झालेल्या या आंदोलनात साथी सुभाष लोमटे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी विलास शेंगुळे, तारा बनसोडे, शीला साठे, मीरा आडसरे, शालिनी पगारे, उमेश इंगळे, राजू हिवराळे, उषा शेळके, अनिता तळेकर, माया भिवसाने, मंगल धतिंगे, वैशाली मकासरे, संगीता चव्हाण आदींची प्रमुख उपस्थिती होती.